पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर सहा पदरीकरणाचं काम सुरू असल्यामुळं वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनली आहे. सणासुदीच्या काळात महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळतं. सततच्या वाहतूक कोंडीमुळं वाहनधारकांची प्रचंड गैरसोय होते. त्याचबरोबर महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळं अनेक छोटे मोठे अपघात होत आहेत. या अनुषंगानं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांच्या समवेत कागल गोकुळ शिरगाव ते शिरोली फाटा या महामार्गाची भाजप आमदार अमल महाडिक यांनी पाहणी केली. महामार्गावरील वाहतूक कोंडीवरती मात करण्यासाठी महामार्ग पोलिसांनी अधिकच्या मनुष्यबळ नियुक्त करावं, सेवा रस्त्यांचं काम लवकरात लवकर पूर्ण करून खड्डे त्वरित बुजवावेत, उड्डाणपुलांचं काम जलद गतीनं पूर्ण करावं, शक्य तिथं बायपास रस्ते उपलब्ध करून द्यावेत, अशा वेगवेगळ्या सूचना यावेळी करण्यात आल्या. यावेळी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे project director Sanjay Kadam, site engineer Mahesh Patole, Jaykumar Gujar, Mahadev Chougule, Pravin Bhalerao, महामार्ग पोलीस मदत केंद्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यजित घुले, तसेच Gokul Shirgaon, Shiroli M I D C आणि गांधीनगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस आदी उपस्थित होते.